अ, नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहेत वाई ह्या ठिकाणी. तुम्ही पाहू शकता ही स्ट्रॉबेरी जी आहे प्रॉपर सेंद्रिय पद्धतीने केलेली आहे. म्हणजे ह्याला एकही टक्का केमिकल यूज केलेलं नाही आहे. कारण ह्यांच्याकडे आज अ, मी जसं पाहून आले की बाबा मुक्त गाईचा गोठा आहे, देशी गाई आहेत ह्यांच्याकडे, गोमूत्र वगैरे सोडून. तर मला म्हणजे एवढं भारी वाटलं की यार अ, म्हणजे खरंच की सेंद्रिय, लोकांचं जसं गैरसमज आहे की बाबा सेंद्रिय अ, शेती होऊ शकत नाही किंवा उत्पादनामध्ये वाढ नाही होऊ शकत. जेव्हा मी ह्या दादांना भेटले तेव्हा त्यांनी मला सांगितलं की प्रॉपर सेंद्रिय पद्धतीने ह्याला केलं, एक टक्कासुद्धा ह्याला केमिकल वापरलेलं नाही आहे, येणेकरून फवारणीसुद्धा केलेली नाही आहे त्यांनी कुठलीही, कारण पूर्णपणे गोमूत्र असेल, त्यांनी जीवामृत बनवतात त्याचं, आणि पूर्ण जे आहे शेणखत टाकलेलं आहे. तर एवढी सुंदर पद्धतीची स्ट्रॉबेरी आहे. क्वालिटी जर बघायला गेलो आपण तर एवढी साईज जी आहे स्ट्रॉबेरीची एवढी म्हणजे जबरदस्त अशी ही झालेली आहे की बाबा याची क्वालिटी बघू शकता तुम्ही किती छान पद्धतीची झालेली आहे. म्हणजे स्ट्रॉबेरी जसं मनात भरलं असं एकदम जबरदस्त अशी स्ट्रॉबेरी या शेतीमध्ये मिळालेले मित्रांनो. तर खरंच रिअल सांगते की सेंद्रिय शेती केली पाहिजे. आज जसं ह्यांना समजलं सहा वर्ष झालं हे दादा सेंद्रिय शेती करतात, म्हणजे सहा वर्षापासून त्यांच्या शेतामध्ये कुठलंही केमिकल त्यांनी यूज केलेलं नाही आहे, वापरलेलं नाही. तर एवढी सुंदर अशा पद्धतीची स्ट्रॉबेरी आपण बघू शकतो. धन्यवाद.